Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत या हिंदी सक्तीच्या प्रकरणाच्या आणखी एका राजकीय पैलूची. पाच जुलैचा ठाकरे बंधूंचा जल्लोष मेळावा जोरात पार पडणार याविषयी काही शंका नाही आहे आणि हा मेळावा आपण आता थांबवू शकत नाही म्हणून महायुतीच्या नेत्यांमध्ये फडणवीस, शिंदे विशेषतः यांच्यामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मोठी अस्वस्थता आणि नाराजी पसरलेली आहे आणि एकनाथ शिंदेंची मोठी कोंडी झालेली आहे. जर हा मेळावा यशस्वी झाला आणि यानंतर उद्धव आणि राज ठाकरे हे दोघेही ठाकरे बंधू एकत्र आले तर आपली पत शिल्लक राहणार की नाही ही चिंता आता शिंदे यांना भेडसावते आहे. लक्षात घ्या, आजपर्यंत गेल्या अडीच वर्षामध्ये शिवसेना फोडल्यानंतर शिंदेनी जे काही केलंय ते भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने केलंय. शिवसेना फोडायला त्यांना अमित शहानी मदत केली, नरेंद्र मोदींचा आशीर्वाद होता, फडणवीसांनी इथे समर्थन दिलं, फडणवीस त्यांच्या पाठीशी उभे राहिले, अगदी हुडी घालून रात्रीसुद्धा त्यांच्या भेटी होत होता. शिंदे हे आपल्याला सापडलेलं हत्यार आहे असं भारतीय जनता पक्षाला सातत्याने वाटत होतं. पण यावेळी हिंदी सक्तीच्या प्रश्नामध्ये हे हत्यार निरुपयोगी ठरलं. फडणवीसांची खेळी अगदी परफेक्ट होती. मंत्री शिंदेंची आहे दादा भुसे, शालेय शिक्षण मंत्री, त्यांच्या मार्फत आपण ही हिंदी सक्ती आणू शकतो असं फडणवीसांना वाटलं. शिंदे याला समर्थन देतील असंही वाटलं आणि हिंदी सक्ती आणून आपण मोदी आणि शहांना खुश करू असा फडणवीसांचा डाव होता. पण सगळा डाव फसला, मराठी माणसाच्या एकजुटीमुळे फसला. आता शिंदेची अडचण अशी झालेली आहे की आपण बाळासाहेब ठाकरेंचा वारसा सांगतो, मात्र आपल्याला मराठीच्या प्रश्नावर किंवा हिंदी सक्तीच्या प्रश्नावर काहीही भूमिका घेता येणार नाही. गेले अडीच वर्षात शिंदे कायम आक्रमक होते. हिंदी सक्तीच्या प्रश्नावर त्यांनी सपशेल माघार घेतली, तोंडातून एकही शब्द काढला नाही. दादा भुसे तर पत्रकार परिषदेमध्ये तत प प करत होते, कोणताही खुलासा त्यांना करता आला नाही. आपण जर मराठी माणसाच्या हक्काचा प्रश्न लावून धरत असू तर या मुद्द्यावर आपण गप्प का, हे शिंदेना सांगता आलं नाही. बाळासाहेब ठाकरेंशी गद्दारी नव्हे का, या प्रश्नाचं उत्तर सुद्धा शिंदेना देता आलं नाही.
शिंदेनी यावेळी मराठीची म्हणजे हिंदी सक्तीच्या विरोधी बाजू घ्यायला पाहिजे होती असं शिंदेंच्या सेनेतल्या बहुसंख्य नेत्यांचं म मत आहे. पण शिंदेनी कोणतीही भूमिका न घेतल्यामुळे ही सर्व मंडळी नाराज झालेली आहे. शिंदे हे भारतीय जनता पक्षाचे गुलाम आहेत हे महाराष्ट्राला माहिती आहे. अमित शहांच्या आदेशाशिवाय ते काहीही करू शकत नाही हेही माहिती आहे. यावेळेला ही गुलामी स्पष्टपणे दिसली. शिंदेना जी काही विधानसभा निवडणुकीतल्या विजयामुळे, खऱ्या खोट्या विजयामुळे त्यांचे साठ आमदार आले असं शिंदे कायम सांगतात. ते कसे आले हा वेगळा मुद्दा, पण त्यामुळे जी काय पत मिळाली होती ती पत सगळी संपली या हिंदी सक्तीच्या प्रश्नावर. दुसरीकडे भारतीय जनता पक्षही नाराज झाला, कारण हिंदी सक्तीच्या प्रश्नावर शिंदे आपल्या बाजूने उभं राहतील अशी फडणवीसांची अपेक्षा होती. शिंदेनी समर्थन केलं पण जोरदार भूमिका घेतली नाही. फडणवीसांची अशी अपेक्षा होती की शिंदे खुलेपणाने येऊन बोलतील, दादा भुसेंचं समर्थन करतील, महायुतीचं समर्थन करतील, अमित शाह मोदींच्या या सगळ्या राष्ट्रीय एज्युकेशन पॉलिसीचं समर्थन करतील. पण शिंदे गप्प बसून राहिले. मनातून मनातून लक्षात घ्या, शिंदे नाराज होते. शिंदेना हिंदी सक्तीच्या प्रश्नावर भूमिका घे घ्यायची घ्यायची होती, पण त्यांची हिंमत झाली नाही असं त्यांचे निकटवर्तीय सांगतात. आपण जर हिंदी सक्तीच्या प्रश्नावर भूमिका घेतली तर अमित शहा नाराज होतील, मोदी शहा नाराज होतील. त्यामुळे आज आजपर्यंत आपण जी काय थोडीफार विश्वासार्हता भाजपच्या गोटात मिळवलेली आहे ती नष्ट होईल अशी भीती शिंदेना वाटली. आता अशी परिस्थिती आहे की भारतीय जनता पक्ष तर पूर्णपणे नाराज झालेला आहे, फडणवीस नाराज झालेले आहेत. याचं कारण अजित पवारांनी सुद्धा आपल्या खेळीने शिंदेना पूर्णपणे अडचणीत आणलं. अजित पवार शेवटच्या टप्प्यामध्ये स्पष्टपणे म्हणाले की हिंदी सक्ती योग्य नाही, लहान मुलांवर, पहिली ते चौथीच्या मुलांवर हिंदी भाषा लादणं योग्य नाही. हिं शिंदे काहीच बोलले नाहीत, अजित पवार सुद्धा बोलले, पण शिंदे काहीच बोलले नाही. मग शिंदेंची शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कशी, हा प्रश्न विचारला जाऊ शक लागला आणि शिंदेना याचा फटका बसणार तो महापालिका निवडणुकीमध्ये असं जाणकार मानू लागले. लक्षात घ्या, आता भाजपच्या दृष्टीने शिंदेंची किंमत वर दोन्ही ठाकरेंची मतं खातील असं भाजपला वाटत होतं. आता ते महापालिका निवडणुकीमध्ये किती मतं खातील याची खात्री भाजपला राहिलेली नाही. त्यामुळे भाजप आता शिंदेंचा नेमका आपल्याला काय उपयोग होईल याचा पुनर्विचार करते आहे. जर महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे खरोखरच एकत्र आले तर शिंदे पूर्णपणे नॉन प्लस होतील हे लक्षात घ्या.
उद्धव ठाकरे आणि शिंदे, उद्धव ठाकरे आणि माफ करा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना M M R D A एरियामध्ये मोठ्या संख्येने मतं मिळतील, जवळजवळ तीस टक्क्याहून अधिक मतं मिळतील असा अंदाज आहे. त्यावेळेला जर दोन ठाकरे एकत्र आले तर लोक ठाकरे बँडच्या बाजूने राहतील. लो ही या या वेळेची ही महापालिका निवडणूक ही मराठी माणसाच्या न्याय्य हक्काच्या प्रश्नावर झाली तर एका बाजूला ठाकरे बंधू आणि इतर पक्ष काँग्रेस राष्ट्र विभागणी होईल. भाजपला अर्थातच अमराठी मतं मिळतील, त्यासाठी ते वाटेल ते उद्योग करतील. आजच, आज नाही, मला वाटतं काल किंवा परवा देवेंद्र फडणवीस यांनी मराठीची सक्ती आणि हिंदीचा अभिमान असं भाषणामध्ये विधान केलेलं आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सांगतो, <coughs> माफ करा, मला मराठीची सक्ती करावी लागली आहे पण मला हिंदीचा अभिमान आहे. आजपर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्याने एवढं निर्लज्ज विधान केलं नव्हतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे फडणवीस महापालिका निवडणुकीमध्ये कोणत्याही टोकाला जाऊ शकतात अमराठी मतं मिळवण्यासाठी. शिंदेंचा जर उपयोग आला झाला नाही तर भाजप पूर्णपणे अमर मराठी माणसांवर आपलं आपलं लक्ष केंद्रित करेल आणि शिंदेना बाजूला काढेल. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती फुटावी म्हणून भाजप अनेक क्लुप्त्या वापरेल, हेही मी तुम्हाला सांगतो. या जल्लोष मेळाव्यानंतर राज ठाकरेंना मोठमोठ्या ऑफर दिल्या जातील, उद्धव ठाकरेंवर नवं जाळं टाकलं जाईल, ईडी आणि सीबीआयचीही भीती दोघांनाही दाखवली जाईल, त्यांच्या सहकाऱ्यांना सुद्धा ईडी सीबीआय किंवा इतर यंत्रणांमार्फत दमदाटी केली जाईल, हे मी तुम्हाला आज सांगतो. कारण कोणत्याही परिस्थितीत महापालिका निवडणूक भाजपला जिंकायची आहे आणि राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं त्यांच्या दृष्टीने धोकादायक आहे. त्यामुळे जर शिंदे नॉनप्लस झाले, शिंदेंची ताकद कमी झाली तर भाजप वेगळा विचार करेल, याची चिंता शिंदेना जा-, जाणवते, याची चिंता शिंदेंच्या सहकाऱ्यांना जाणवते. आणि आता आपण काय करावं, नवी खेळी काय करावी, फडणवीसांना अमित शहांना खुश कसं करावं याचा विचार ते करतायत, हे लक्षात घ्या. आज देवेंद्र फडणवीसांनी काय केलं बघा. जेव्हा जेव्हा गरज लागते तेव्हा फडणवीस नारायण राणे नावाचं अस्त्र पुढे करतात. कधी नारायण राणे असतात, कधी नितेश राणे असतात, कधी निलेश राणे असतात. या तिघांनाही भारतीय जनता पक्ष वापरून घेते घेतोय. या तिघांनाही त्याची जाणीव नाही असं म्हणणार नाही, पण ते स्वतःला वापरू देत आहेत भाजपमधलं आपलं स्थान पक्क करण्यासाठी.
आज जेव्हा उद्धव ठाकरेंवर हल्ला करायचा होता तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी नारायण राणेंना पुढे आणलं. नारायण राणे पत्रकार परिषद घेतली आणि नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंनी मराठीचं कसं नुकसान केलं आहे मराठी माणसाचं हे सांगायला सुरुवात केली. गंमत म्हणजे मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेमध्येच नारायण राणे मोठे झाले. नारायण राणे शिवसेनेचेच मुख्यमंत्री होते. ते आता सांगतायत की मराठी माणसाचं नुकसान उद्धव ठाकरेंनी केलं. जर उद्धव ठाकरेंनी नुकसान गेले अडीच वर्षात केलं असेल तर याआधी बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना होती तेव्हा नेमकं काय झालं हेही नारायण राणेंनी बोलायला हवं. नारायण राणे असंही म्हणाले की मातोश्रीची जी इस्टेट आहे त्यामधला वाटा नारायण उद्धव ठाकरे राज ठाकरेंना देणार आहेत का? मुद्दा असा आहे की हा ठाकरे कुटुंबियातला प्रश्न आहे, तो नारायण राणेंनी विचारणं गैरलागू आहे. नारायण राणेंची इस्टेट कुणाकुणामध्ये वाटली जाणार आहे हे लोक विचारू शकतात काय? हा खाजगी प्रश्न आहे. तरी मुद्दामून नारायण राणेंनी राज ठाकरेंच्या मनामध्ये विष कालवण्यासाठी हा प्रश्न विचारलेला आहे. ना अर्थात राज ठाकरे हुशार आहेत, हा प्रश्न कशासाठी विचारला आहे हे जाणायला ते काही त्याला भीक घालतील असं मला वाटत नाही. पण कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरेंना बदनाम करा, राज ठाकरेंना बदनाम करा, ही पॉलिसी आहे. नारायण राणे जेव्हा म्हणतात की उद्धव ठाकरेंना मराठी माणूस आणि हिंदुत्व याविषयी बोलण्याचा नैतिक अधिकार आहे का, तेव्हा मला हा प्रश्न पडतो की नैतिक हा शब्द वापरण्याचा तरी अधिकार नारायण राणे किंवा राणे मंडळींना आहे का? ज्यांचं आयुष्य संपूर्णपणे अनैतिक कृत्य करण्यात गेलेलं आहे ते आता नैतिकतेविषयी प्रश्न विचारतायत. गंमत बघा, म्हणजे भाजप काय काय करतो. भाजपने राणेंना दरवेळेला उद्धव ठाकरेंच्या विरोधात पत्रकार परिषद घ्यायला लावली, आजही तसाच हल्ला केलेला आहे. पण नारायण राणेंची विश्वासार्हता महाराष्ट्रात काय, देशात काय, मोदींकडे काय, शून्य आहे. त्यामुळे त्यांनी केलेल्या टीकेचा फारसा परिणाम असं मला वाटत नाही. आणखी एक मुद्दा, देवेंद्र फडणवीसांनीही टीका केली आहे उद्धव ठाकरेंवर, राज ठाकरेंवर. काही नैतिक प्रश्नही विचारलेले आहेत की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मुलं मराठी शाळेत का गेली नाहीत? माझा मुद्दा एवढाच आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची मुलं मराठी शाळेत गेली नसतील, ते इंग्रजी शाळेत गेली असतील तर त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार निश्चितपणे नागरिकांना आहे. पण हा नैतिक अधिकार ज्यांची मुलं मराठी शाळेत गेली आहेत त्यांनाच आहेत हे लक्षात ठेवा. ज्यांची मुलं मराठी शाळेत गेली नाहीत, ज्यांची मुलं कॅथेड्रलमध्ये शिकतात, ज्यांची मुलं कॉन्व्हेंटमध्ये शिकतात, त्यांना हा प्रश्न राज ठाकरे उद्धव ठाकरेंना विचारण्याचा अधिकार नाही.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची मुलं जर मराठी शाळेत शिकली नसतील तर माझ्या मते ते निश्चितपणे अयोग्य आहे, निश्चितपणे अयोग्य आहे. कारण बाळासाहेब ठाकरे यांची मराठी पुरस्काराची भूमिका होती. बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या दोन्ही मुलांना मराठी शाळेत घातलं. त्यामुळे आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना आपल्या मुलांना इंग्रजी इंग्रजी शाळेत घाल का घालावं असं वाटलं, या प्रश्नाचं उत्तर मलाही मिळू शकत नाही. पण हा प्रश्न विचारण्याचा अधिकार इतरांना आहे, ज्यांची मुलं मराठी शाळेत शिकली त्यांना आहे. हा प्रश्न विचारांचा विचारण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस यांना नाही, कारण त्यांची मुलगी मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईमध्ये कॅथेड्रल या शाळेमध्ये शिकलेली आहे ही, आणि ही शाळा मिशनरी शाळा आहे, हे लक्षात ठेवा. तेव्हा भाजपने असा भंपकपणा करू नये. मराठी माणसासाठी शिवसेनेने काय केलं हा मोठ्या चर्चेचा मुद्दा आहे. गेल्या एकोणीसशे सहासष्ट पासून आजपर्यंत शिवसेनेने मराठी माणसाचे कोणते प्रश्न घेतले, राज ठाकरे कोणते प्रश्न घेतले, त्यावर काही केलं का, हा एक मोठ्या संशोधनाचा आणि वादाचा मुद्दा आहे. त्यावर वाद घालता येईल, त्यावर मोठी चर्चा करता येईल, कधीतरी ती करूच. पण आज हा मुद्दा राजकीय आहे, लक्षात घ्या. आज मुंबईमध्ये मराठी माणसाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. शिवसेनेत फूट पाडून शिंदेना चारा देऊन भाजपने मराठी माणसामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही निवडणूक, ही महापालिका निवडणूक त्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. शिवसेनेच्या काय चुका आहेत, मनसेच्या काय चुका आहेत, यावर नंतर चर्चा करता येईल, आपल्याकडे खूप वेळ आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, शिवसेना आणि मनसेच्या असंख्य चुका असल्या तरी ठाकरे बंधूंची एकजूट ही महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण लावू शकते. शिवसेना आणि मनसेचं विश्लेषण मी पूर्वी अनेक वेळा केलेलं आहे, पुढेही करीन. पण आज भारतीय जनता पक्षाच्या मराठी विरोधी महाराष्ट्र द्वेष्ट्या धोरणाला धडा शिकवण्यासाठी मला असं वाटतं ठाकरे बंधू आणि विरोधी पक्षांची एकजूट महत्त्वाची आहे. यामध्ये शिंदेंचं भजं होणार याविषयी काही शंका नाहीये. शिंदे पुढे काय करतात, शिंदे कोलांटी उडी मारतात का, पुन्हा मराठी माणसाचा गमावलेला विश्वास कसा परत मिळवतात, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्याची उत्तरं भविष्याच्या पोटामध्ये आहेत. आपल्याला बघावं लागेल पुढच्या चार महिन्यात महाराष्ट्राचं राजकारण कशी दिशा घेतं. उद्धव ठाकरे, राज ठाकरे पुढेही एकत्र राहतील का, महापालिका निवडणुकीसाठी एकत्र येतील का, या प्रश्नांची उत्तरं सुद्धा पुढच्या चार महिन्यात मिळणार आहेत. मला असं वाटतं.
पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचं राजकारण रंगतदार होत आहे. आज इतकंच पुरे, पण एक गोष्ट नक्की झाली, फडणवीस तोंडावर पडले आणि शिंदेना सुद्धा मोठा धडा मिळालेला आहे या मराठी माणसाच्या एकजुटीमुळे. आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. मराठी माणसाच्या हक्काचे मुद्दे मांडणारं, महाराष्ट्राच्या हक्काचे मुद्दे मांडणारं हे चॅनल आहे, विसरू नका. बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना, नातेवाईकांना सांगा की या व्हिडिओमध्ये जे म्हटलेलं आहे त्यावर प्रतिक्रिया द्या, त्यावर समाजात चर्चा होण्याची गरज आहे, कारण ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई आहे. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.